बांधून ठेवा ना.
का?
काय नाही, मग ते ऊन मग दसक ते केस असे हे होतात, चिटकतात.
कशाला?
केसायला.
आज एक प्रयोग करायचे का?
हं?
प्रयोग करायचे का आज एक?
काय?
कंगवा आहे कोणापाशी?
नाही या.
थांब, मी थोडस बाहेर जाऊन येते. हा.
हे बांधा ना.
हो.
मॅम, लवकर जाऊन या.
हो, गोंधळ घालू नका हा.
नाही, गाड्या बघून जा, गाड्या बघून जा हो.
हो.
गाड्या बघून जा, मग रात्री या. आ ध्यान ठेवा, त्या गाड्या सांगा परत.
एक मिनिट, रात्री या का म्हणतेस?
रात्री या म्हणलं.
कशामुळे?
रात्री रात्री ड्रॉइंग पेपर आहे या.
ठीक.
कळलं का? कळलं मॅम?
हा.
आ
हो.
ते ड्रॉइंग पेपर आहे रात्री. मॅम, उद्या लवकर या. रात्री लवकर या बघा. चप्पल घालून जा.
हो हो.
जा लवकर.
ए, आले मी.
आले मॅम?
हा बघ कंगवा.
ठीक आहे.
थांब थांब थांब. अगं तुला काही कळते की नाही शौर्या?
मॅम, मला कळायला बी नव्हतं.
असं नसतं, मी प्रयोगासाठी आणलेला आहे कंगवा. तू तेल लावलेस भरपूर?
मॅम. हो.
थांब मग, आता तर खूपच छान प्रयोग होतो.
मॅम, मी कलराची वही आणली, पण मी रंग करू आणले तर तिथं मी स्केच पेन नाही आणल्या.
काय होत नाही, स्केच पेन नसलं तरी चालतंय. चला बसा. अरे कंगवा कोणी पाहिला? अरे आज शाळेत येणार नाही का?
आर्याची तब्येत खराब आहे.
ठीक आहे, आणि इकडे वही.
मी.
अरे प्रयोग करायचा बाळा मला. माझी हजेरीच आहे ना?
मॅम, नंतर नंतर बनवा.
एक मिनिट हा, थांब. आर्या आली?
आर्या आली का? हा, अबसेंट.
नाही आली.
शौर्या
शौर्य आली.
प्रेझेंट. सायली
सायली आली.
मग ती तिकडे का बस? जाऊ दे, बसू दे.
तिला राग आलाय.
प्रेझेंट. आर्या अबसेंट.
आज आर्या गेली फिरायला, गावाला गेली आर्या. मी आर्याला किती दिवस झालं धुंडाले, दिसत नाही, गावाला गेली या.
ठीक आहे.
माणूस म्हणत ती आर्या गावाला गेली.
काय झालं शौर्या? आर्या कुठं?
खोकला खोकला.
खोकला येतोय. आर्या कुठे गेली?
आर्या गावाला गेली आहे.
कोणाच्या?
सालवे साहेबच्या, तिच्या भावाच्या.
भावाच्या? अरे आज आपण एक प्रयोग करणार आहोत. घेतली हजेरी. हा तर चला,
मॅम मॅम मॅम, आपण ड्रॉइंग वहीचं नाही करायचं.
नाही नंतर घेऊ आपण, पण जो पेज आहे ना आपल्या वहीचा थोडस घेऊ का? हा इतका कागद. आता याचे करायचे बारीक बारीक तुकडे.
काय करायचं मग मॅम?
थांब ना बाळा, तुला दाखवते. तू तेल लावलंस?
हो.
थांब एक मिनिट. ये अलीकडे. हे बघा, मी आता हिच्या डोक्यावर घर्षण करत आहे.
मॅम, माझा बर्थडे आहे आज.
हॅपी बर्थडे. तुझ्यासाठी मी गिफ्टच नाही आणलं, उद्याच्याला देते. हा
बरं. त्याला काय हो मॅम?
काही नाही.
उद्या
आता बघा हे चिटकत आहे. अरे कसं काय चिटकत नाहीये?
थांबा, मी चिटकून देते.
तसं नाही ग.
हा, हे असं आहे. हे बघा, तुझ्या डोक्यावर मी अशी कशी. हे बघा, हे कागद पडले. नाही, हे अजून बारीक करावं लागतं.
मॅम रुको, ले लो.
Magic pen.
ले लो, ले लो मॅम.
पोलीस. तुला मोठे होऊन काय बनायचे?
मला डॉक्टर बी व्हायचंय, पोलीस व्हायचंय.
हा बघा, हे बघा, कागद चिटकवलेले होते. आता खूप सारे चिटकणार. आता चल आपण हे करूया.
काय?
तुझी पेन. आता आपण ड्रॉइंग वही.
हो, घ्या ना पॅड.
दाखव दाखव एक मिनिट, तू कशी ड्रॉइंग काढतीस. खूप छान अक्षर आहे तुझं.
मी
पण अशी घाण नसते करायची ड्रॉइंग.
तीनच केली आहे, खोटं बोलायला.
पेन्सिल छोटी वाली आहे, तुझ्याकडे नाही पेन्सिल?
नाही, हे घ्या ना, हे काय होत नाही का? हे घ्या ना, हिला काय होत नाही.